नमस्कार, Awaj Marathi न्यूज चॅनल्समध्ये पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज जळगावमध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाविकास आघाडीचं धरणे आंदोलन सुरू झालेलं आहे, ज्यामध्ये सर्वच प्रमुख पक्षाचे प्रमुख नेते यांचा सहभाग आहे. नेमकं या धरणे आंदोलनामागची पार्श्वभूमी काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करतो आहोत. आपल्यासोबत माजी खासदार उन्मेष दादा पाटील देखील आहे, त्यांना विचारूया. दादा, काय नेमकं आज तुम्ही धरणे आंदोलनाची तुमची भूमिका आहे?
महाविकास आघाडीच्या माध्यमातून त्याचबरोबर समविचारी संस्था, संघटना, शेतकरी संघटना, आम्ही शेतकऱ्यांच्या भावनेशी न खेळता शाश्वत चार मुद्द्यावर ज्या तीन महिन्यापासून आम्ही आक्रोश आंदोलन करत होतो त्याच्यासाठी आज मागण्या मान्य होईपाहतो आंदोलन आज या ठिकाणी करतोय. नंबर एक की दूध उत्पादकांच्यासाठी गेल्या वर्षी आपण घोषणा केली पाच रुपयाचा फरक देऊ, परंतु जळगाव जिल्हा हा दुर्दैवी ठरला. जिल्ह्यातल्या दूध उत्पादकांना आता पाहतो तो फरक मिळाला नाही. नंबर दोन की दहा हजार केळी उत्पादक की ज्यांनी लागवड केल्याच्या तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या कृषी आणि महसूल यांचा अहवाल त्या ठिकाणी आहे. ई आपण ज्याला म्हणून लोकेशन त्यांचे घेतलेले आहेत ई पीक ऍपच्या माध्यमातून. असं असताना हा लबाड कृषी मंत्री सांगतो की दहा हजार शेतकऱ्यांनी लागवड केली नाहीये, त्यामुळे त्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आणि नंबर तीन की एका बाजूला आंतरराष्ट्रीय तृण धान्य वर्ष साजरं करायचं, शेतकऱ्यांना आवाहन करायचं आणि दुसऱ्या बाजूला लागवड केलेल्या ज्वारीची खरेदी करायची नाही, बोंब पाडायची नाही आणि शेतकऱ्याला फसवायचं. घोषणा घोषणा आणि घोषणा. आणि म्हणून ज्वारीच्या दोनशे कोटीपेक्षा जास्त रुपयाचं नुकसान बाजारात हजार ते बाराशे रुपये कमी भावाने विकल्यामुळे शेतकऱ्यांचं झालंय आणि अद्याप बाकी शेतकऱ्यांची खरेदी राहिली आहे. आणि नंबर चार की ज्या कापूस सोयाबीनच्या शेतकऱ्याला आपण केवळ घोषणा केली की भावांतर योजनेतून त्याला फरक देऊ, ज्या पद्धतीने काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेनेचे उद्धव साहेब मुख्यमंत्री असताना एका अंगठ्यावर बायोमेट्रिकच्या सहाय्याने अकाउंट होल्डरला लाभ खात्यामध्ये मिळाली, कर्जमुक्ती मिळाली, त्या पद्धतीने तुम्ही सरसकट कापूस उत्पादकांना त्या ठिकाणी लाभ दिला पाहिजे. या चार प्रमुख मागण्या घेऊन त्या मान्य होईपावते आंदोलन करण्यासाठी आज महाविकास आघाडीचे सगळे आमचे नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते, शेतकरी यांनी आंदोलन सुरू केलं आहे.
एकंदरीत शेतकऱ्यांच्या महत्त्वाच्या प्रश्नांसाठी हे आंदोलन सुरू करण्यात आलंय. आपल्यासोबत माजी आमदार सतीश पाटील देखील आहेत. अ, अण्णासाहेब, खरं तर अ, गुन्हेगारी देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढतीये आणि या सर्व शेतकऱ्यांच्या हिताच्या विषयासाठी आपण धरणे आंदोलन करतोय. काय वाटतं, सरकार अपयशी पडतं?
सरकार पूर्णतः अपयशी ठरलेलं आहे. शेतकऱ्याच्या प्रश्नाची जाण नाही, सुशिक्षित बेरोजगाराच्या प्रश्नाच्या संदर्भात जाण नाही. आज जर आपण पाहिलं तर मला वाटतं गृह खातं जे सांभाळताय देवेंद्र फडणवीस हे तर सपशेल फेल झालेला गृहमंत्री या राज्याला मिळालेला आहे. आपण पाहतोय की रोज कुठे ना कुठे एखादी बेदरकार कार्यकर्ता दारू पिऊन रोज एखादी बाईला, महिला, कुटुंबाला उद्ध्वस्त करतो. काल परवाचाही मुंबईचं प्रकरण आपण पाहिलं. आज तर एक नवीनच घटना मला जळगावला पाहायला मिळाली, ऐकायला मिळाली की जे मध्ये भुसावळला खून झाला त्याच्यातले काही आरोपी आज जळगाव जेलमध्ये असताना त्यांच्यात आपसात भानगडी झाल्या आणि त्याच्यात देखील एकाचा खून झाला आहे. म्हणजे कै जेलमध्ये सुद्धा कैदी आता सुरक्षित राहिलेला नाही. हे कोणाचं फे अपयश आहे, कोणाचं यश आहे? मला वाटतं या सगळ्या दृष्टीनं फेल झालेलं आहे सरकार. आज शेतकऱ्याला न्याय देऊ शकत नाही, शेतकऱ्याची फसवणूक केलेली आहे. आज यांनी खऱ्या अर्थानं मी कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापती म्हणून ऑथेंटिक आकडेवारी सांगेल की मे मध्ये शेतकऱ्याच्या घरामध्ये ज्वारीचं पीक येतं, ज्वारीचं पीक येतं, त्याला भाव नसल्यामुळे तो मार्केटमध्ये आणतो, एकवीसशे बावीसशे रुपयानं ज्वारी विकतो. यांनी जूनच्या शेवटच्या आठवड्यामध्ये भरड धान्य खरेदी सुरू सुरू केली. थातुरमातुर सुरू सुरू झाली. कुठल्या आमदाराची तारीख मिळाली नाही म्हणून ते थांबलं, कोणाच्या खासदाराची तारीख मिळाली नाही म्हणून थांबलं. मला वाटतं शेतकऱ्याला ही फसवणूक केली त्यांनी. त्यानंतर मुदतवाढ देखील दिली. किती शेतकऱ्याची नोंदणी झाली, किती शेतकऱ्याला माल मोजला गेला, ह्या सगळ्या प्रश्नाची उत्तर अनुत्तरित आहे. आज ज्या शेतकऱ्यांनी आपला माल तिथे मोजलेला आहे त्याला पेमेंट नाही, पंधरा दिवसापासून त्यांचं सर्वर बंद झालेलं आहे. किती ज्वारी मोजली त्याचा सुद्धा आकडा आज शेतकऱ्याला मिळत नाही. आणि म्हणून ही घोर फसवणूक एकीकडे सुरू असताना यांनी गोष्टांचा पाऊस सुरू केलेला आहे. यांच्या यांना माहिती आहे की आता राज्य आपल्यातून हात हातून गेलेलं आहे, लोकांनी आपल्याला हद्दपार केलेला आहे आणि मग केविलवाणा प्रकार त्यांचा सुरू आहे. वेगवेगळ्या घोषणा सुरू करतायत आणि त्यातून लोक आपल्या जवळ येतील असं यांची भूमिका आहे. मला वाटतं आता लोकांना कळून गेलेलं आहे. दोन महिन्यामध्ये आचारसंहिता सुरू होईल, तिसऱ्या महिन्यामध्ये इलेक्शन होईल आणि अशा याच्यात यांची कुठलीही योजना यशस्वी होणार नाही. त्यांना देणं होईल तर घाबरणं आहे, त्यामुळे यांना द्यायचंच नाही आहे. फक्त अफवा आणि अफवांचा पाऊस या निमित्तानं करायचा आहे. गृह खातं तर सपशेल फेल झालेलं आहे. आज आपण पाहतो की जेलमध्ये आप्पासाहेब एकाचा खून झाला, हे कसलं द्योतक आहे? उन्मेष दादा, सकाळी खून झाला, एका कैद्याचाच खून झाला, म्हणजे मग तो त्याला दोष कोणाचा आहे?
हो,
हत्यारामध्ये आली कशी, कशाने त्याचा खून झाला, या साऱ्या गोष्टीचं उत्तर त्या देवेंद्र फडणवीसला द्यावं लागेल. राज्यामध्ये अधिवेशन सुरू असताना अंतिम आठवडा प्रस्ताव येईल, त्याच्यात यांना काय उत्तर द्यायची ते विरोधी पक्ष आमचे घेईल. पण मला असं वाटतं की या जळगाव जिल्ह्याला कोणी वाली राहिलेला नाही. तीन तीन मंत्री असून देखील जळगाव जिल्हा पोरका झालेला आहे, एवढंच म्हणावं लागेल.
गुन्हेगारी पार्श्वभूमी वाढते, संपूर्ण राज्यामध्ये गुन्हेगारीचं प्रमाण वाढतंय. आपल्यासोबत माजी मंत्री गुलाबराव देवकर देखील आहेत, त्यांना आपण विचारूयात. खरं तर अधिवेशन चालू आहे आप्पासाहेब आणि यामध्ये अनेक घोषणा केल्या जात आहेत. काय वाटतं तुम्हाला, हे आगामी निवडणुका तोंडावर ठेवून अशा प्रकारच्या घोषणा केल्या जातात?
इथं अण्णासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे यांच्या हल्ली जे सत्ताधारी आहेत त्यांच्या पायाखालची वाळू आता सरकलेली असल्यामुळे यांना येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपलं सरकार येणार नाही ही खात्री झाल्याच्यामुळे त्यांनी घोषणांचा पाऊस सुरू केलेला आहे आणि एका बाजूला घोषणा जाहीर करत असताना दुसऱ्या बाजूला शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये आत्महत्या करतायत. म्हणजे शेतकऱ्याला एका बाजूला तुम्ही अडचणीत आणायचं आणि दुसऱ्या बाजूने आम्ही शेतकऱ्यांच्यासाठी, महिलांच्यासाठी योजना जाहीर करतो आहोत अशा पद्धतीचं वातावरण निर्माण करायचं. परंतु ह्या राज्यातली जनता हुशार आहे. मागच्या लोकसभेच्या वेळेला चाळीसपेक्षा जास्त जागा आमच्या या लोकसभेला निवडून येतील असा त्यांना आत्मविश्वास होता, ते लोकांना सांगत होते. परंतु भारतीय जनता पार्टीच्या नऊ आणि सगळे मिळून सतराच्या आसपास त्यांच्या जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्यामुळे त्यांना भीती निर्माण झालेली आहे. आज मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी अडचणीत आहे. शेतकऱ्यांचे जे काही प्रश्न आहेत, कापसाला भाव नाही, दुधाला भाव नाही, विम्याचे पैसे मिळत नाही, केळीचे विम्याचे पैसे लोकांना देत नाहीत, या सगळ्या अडचणीमध्ये शेतकऱ्याला आपण टाकलेलं आहे. याची जाण करून देण्याच्यासाठी, शेतकऱ्याला जागा करण्याच्या म्हणजे सरकारला जागा करण्याच्यासाठी आम्ही महाविकास आघाडीच्या माध्यमातून उन्मेष दादाच्या नेतृत्वाच्या खाली या ठिकाणी आंदोलन करतो आहोत.
अगदी खरं, एकंदरीत अनेक विविध मागण्या आहेत, या मागण्यांसाठी या ठिकाणी आंदोलन केलं जात आहे, ज्यामध्ये सर्वच प्रमुख पक्षांचे नेते मंडळी देखील सहभागी आहेत, त्याचप्रमाणे महिला नेते देखील सहभागी आहेत, त्यांना देखील आपण विचारूयात. नुकतंच शासनानं लेक लाडकी योजना जाहीर केली आहे, काय वाटतं या योजनेकडे नेमकं आपण कसं पाहताय?
खरं तर हे सरकार मागे याच्याही मागे अगोदर बऱ्याच योजना आणलेल्या आहेत, परंतु त्या योजना ते पूर्ण करत नाही, शेतकऱ्यांना अनुदान मिळत नाही, अशा अनेक गोष्टी फक्त डिक्लेअर करायच्या आणि पूर्ण करायच्या नाही. एका साईडला तुम्ही म्हणतात देशावर कर्जाचा बोजा आहे आणि दुसऱ्या साईडला नवीन नवीन योजना आणतात आणि योजनाही अशा की जशी मध्य प्रदेशमध्ये आपण बघितलं की फक्त निवडणुकीपुरती ती योजना राबवली गेली आणि चार महिन्यानंतर ती बंद झाली, तसं ही योजना आम्हाला एक महिला म्हणून तुम्ही योजना देतात तर ते अगदी चांगलंच आहे, महिला सक्षम झाली पाहिजे, परंतु मला असं वाटतं की महिलांना हाताला काम मिळण्यासाठी या सरकारने काहीतरी केलं पाहिजे, तरुणांसाठी नवीन उद्योग आणण्यासाठी कल या सरकारचा असला पाहिजे. नुसत्या पंधराशे रुपयाचं देऊन त्यांना मनस्ताप जो काही मिळतो या पंधराशे रुपयामध्ये तो मनस्ताप खूप जास्त आहे. आपण बघत असाल वेगवेगळ्या ठिकाणी आपण
लाडकी बहीण योजना कागदपत्र कशाहून फास घेतली.
बहीण आजच्या पेपरचं बघा, लाडकी बहीण योजना कागदपत्रामुळे कंटाळून महिलेने गळफास घेतलेला आहे. म्हणजे ही बहीण, आणि तुम्हाला जसं आता सांगितलं की मतं मिळत नाही, मतांचा काय तो हे मतांची कडकी असल्यामुळे या बहिणीची आठवण येते म्हणून बहीण लाडकी झालेली आहे. ही अतिशय शोकांतिका आहे. आणि उगाचच महिला साध्या भोळ्या असतात म्हणून काहीतरी गंडवायचा जो काही हा प्रकार लावलेला आहे हा अतिशय चुकीचा आहे. माझ्या या महिला भगिनींना विनंती आहे की आपण मानसिक स्वास्थ्य खराब करू नका, आपण आपल्या उद्योग करत राहा.
माजी महापौर देखील आहेत. ताई, अगदी थोडक्यात सांगा, तुम्हाला या योजनेबद्दल नेमकं काय वाटतं?
लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्रामध्ये राबवली गेली, पण ती सरसकट राबवली गेली नाहीये. त्याच्यामध्ये भरपूर अटी आणि शर्ती आहे. त्याच्यामुळे किती टक्के महिला त्याच्यामध्ये बसतात याचाच हा मुख्य प्रश्न आहे. तुम्ही एकीकडे म-, निवडणुका आलेल्या आहेत म्हणून बहिणीला लाडकं करता आहेत, पण मणिपूरमध्ये किंवा आजच धरणगावची ताजी घटना आहे, अल्पवयीन म-, मुलीवर अत्याचार झाला, या घटनेकडे मात्र दुर्लक्ष करतात. या घटनेचा, या घटने कुठेतरी थांबला थांबला पाहिजे, तरच आमच्या महिलांना न्याय मिळेल. आम्हाला अशा योजना नकोय, आम्हाला मान सन्मानाला जगण्यासाठी आम्हाला सक्षम बनवा यासाठी हे सरकार पाहिजे आहे. पण निव्वळ नव-, निवडणुकी तोंडावर आलेलं आहे आणि आमच्या महिलांचं मतदान त्यांना हवं आहे म्हणून त्यांनी फक्त हा जुमला र-, राबवलेला आहे.
एकंदरीत केवळ मतांसाठी हे राजकारण करत सरकार विविध योजना जाहीर करते, परंतु मूळ मुद्दा म्हणजे जे खरे कष्टकरी शेतकरी आहेत त्यांचे मत अद्याप देखील प्रश्न प्रलंबित आहेत. जळगाव Abhijit Patil, Awaj Marathi, Jalgaon.
Gandhi तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.